समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील सेकंडरी स्कूल and junior college भिलवडी येथे सोमवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनाच्या औचित्याने इयत्ता 12वीतील कला व वाणिज्य विभागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा नामांकित अभियांत्रिकी VJTI college मुंबईचे प्राध्यापक डाॅ.मंदार तेंडोलकर आणि तेंडोलकर सरांचे विद्यार्थी व शाळेचे माजी विद्यार्थी श्री अझरुद्दीन जमादार यांच्या गुरु शिष्य या उपक्रमांतर्गत गौरवपूर्ण सत्कार करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या उपक्रमाअंतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक चंद्रकांत पाटील, संभाजी सूर्यवंशी, सदाशिव तावदर, सचिव मानसिंग हाके, मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख GS Salunkhe, Krantisurya न्यूजचे संपादक शशिकांत राजवंत तसेच बंधुता न्यूजचे पत्रकार पंकज गाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत इयत्ता 12वी कला व वाणिज्य विभागांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करून उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या कुमारी सानिका सुभाष माळी, कुमारी धनश्री अनिल अवताडे, कुमारी प्रेमा शिवाप्पा कथानूर, क्रांतीसूर्य न्यूजचे संपादक शशिकांत राजवंत यांचे चिरंजीव प्रसन्न शशिकांत राजवंत, ओमकार अजित मोटकट्टे, कुमारी पल्लवी सुरेश चौगुले, कुमारी वैष्णवी वैभव तोरसकर, कुमारी सावित्री पंडित दावतार, प्रतीक शरद कांबळे, आदित्य अर्जुन पवार या गुणवंत विद्यार्थ्यांना डॉ. APJ Abdul Kalam लिखित प्रज्वलित मने हे पुस्तक, एक उत्कृष्ट लेखणी, पेन व पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. सत्कार प्रसंगी मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करताना या गौरवामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होऊन पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी नवी प्रेरणा मिळेल असे प्रतिपादन केले. विद्यार्थ्यांनीही संस्थेप्रती व शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. डॉ.मंदार तेंडोलकर यांनी विद्यार्थ्यांनी पुस्तके वाचून आपले व्यक्तिमत्व घडवावे आणि समाजात आदर्श घडवावा या उदात्त हेतूने आजवर 3000हून अधिक पुस्तके शाळेच्या ग्रंथालयास भेट देऊन येथे समृद्ध ग्रंथसंपदा उभी करण्याचे मोलाचे कार्य केले आहे. यामुळे भिलवडी सेकंडरी स्कूलचे ग्रंथालय विद्यार्थ्यांसाठी ज्ञानाचा समृद्ध खजिना ठरले आहे. यापूर्वीही गुरुशिष्य उपक्रमांतर्गत दिनांक 21 जून रोजी इयत्ता 10वी, इयत्ता 12वी सायन्स तसेच इयत्ता 12वी CET व इयत्ता पहिली ते पाचवी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय विश्वास चितळे यांच्या अध्यक्षतेखाली व स्वतः डॉ.मंदार तेंडोलकर सर व माजी विद्यार्थी श्री अझरुद्दीन जमादार यांच्या उपस्थितीत पार पडला. दरवर्षीच विद्यार्थ्यांचे कौतुक व सत्कार करण्याचा मानस यावेळेस गुरु शिष्य जोडीने व्यक्त केला होता. आजच्या कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव मानसिंग हाके, मुख्याध्यापक संजय मोरे, शाळेचे माजी विद्यार्थी अझरुद्दीन जमादार, ग्रंथपाल संजय तावदर यांनी सहकार्य व नियोजन केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक PP Patil यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक महेश पुजारी यांनी केले, तर SV Kukde यांनी आभार मानले.
नमस्कार.
आज 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन. खरं तर आमच्या शाळेच्या आणि संस्थेच्या दृष्टीने विशेष आनंदाचा आणि भाग्याचा दिवस असा की 5 सप्टेंबर शिक्षक दिन आज आमच्या विद्यालयामध्ये संपन्न करण्यात आला आणि या शिक्षक दिनाचं औचित्य साधून मार्च 2025मध्ये 12वी परीक्षेमध्ये प्रथम 3 क्रमांक आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान आज करण्यात आला. याचं सारं श्रेय आमच्या शाळेवर आणि संस्थेवर निरतिशय प्रेम करणारे प्राध्यापक मंदार तेंडोलकर सर यांच्या सौजन्यातून आणि त्यांचे अनुयायी शिष्य आदरणीय अझरुद्दीन जमादार यांच्या भरघोस अशा मदतीतून या गुरुशिष्य परंपरेला साजेसं आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला. या दोन्ही गुरुशिष्यांनी आमच्या शाळेतील गुणवंत यशवंत विद्यार्थ्यांना एक शाबासकीची थाप देऊन एक प्रेरणा कशी निर्माण होईल, ऊर्जा कशी निर्माण होईल यासाठी अत्यंत हा चांगला उपक्रम आणि प्रयत्न त्यांनी केलेला आहे. यापूर्वी देखील 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांना आदरणीय मंदारकर तेंडोलकर सर आणि अझरुद्दीन जमादार हे दोघंही उपस्थित राहून संबंधित विद्यार्थ्यांचा यथोचित त्यांनी गौरव केलेला आहे. आमच्या 12वीच्या चालू वर्षीच्या बॅचला सरांनी अतिशय मौलिक असं मार्गदर्शन केलेलं आहे. करिअर संदर्भातलं मौलिक संदेश, मौलिक मार्गदर्शन सर नेहमीच करत असतात आणि शाळेसाठी, संस्थेसाठी सरांचे हे प्रयत्न म्हणजे एक आम्ही पर्वणी मानतो. त्याचबरोबर सरांचं आणखी एक वैशिष्ट्य असं की आमचं जे ग्रंथालय आहे ते समृद्ध करण्यामध्ये सरांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे की अनमोल अशी ग्रंथसंपदा सरांनी वरचेवर या ठिकाणी दिलेली आहे. साधारणतः 4 ते 5 हजार ग्रंथसंपदा आमच्या ग्रंथालयाला मंदार तेंडोलकर सरांनी दिलेली आहे. त्यामुळे ग्रंथालय आमचं अधिकाधिक समृद्ध झालेलं आहे. असं म्हटलं जातं, ग्रंथालयी जाता चित्त होई शांत, भेटतो भगवंत एकांत. असं हे भगवंताचं रूप ग्रंथालयामध्ये पाहण्याचं भाग्य सरांच्या ग्रंथरूपी दातृत्वामुळे आम्हाला मिळालेलं आहे. आदरणीय मंदार तेंडुलकर सरांना आणि आमच्या शाळेचा गुणी माजी विद्यार्थी अझरुद्दीन जमादार यांना आमच्या भिलवडी शिक्षण संस्थेच्या वतीने आणि शाळेच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो. त्यांचे ऋण व्यक्त करतो, ऋणात राहणं पसंत करतो. असंच प्रेम, असंच सहकार्य आमच्या शाळेवर, संस्थेवर त्यांनी सदैव ठेवत राहो ही एक अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.